नमस्कार, Pradeep Talekar and Family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना कोकणी पद्धतीत ना फणसाचा शिरा बनवून दाखवणार आहे. हे फणसाचे गरे आहेत, हे चार पाच मी गरे घेतलेले आहेत फणसाचे पिकलेल्या, आणि चारुळ्या घेतले, वेलची, जायफळची पावडर आणि चारुळ्या आहे. साखर घेतली एक वाटी, तूप घेतलेलं आहे मी, आणि हा बघा हा रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर बारीक असेल तरी चालेल, जाड असेल तरीही चालेल. हा मी एक वाटी रवा घेतलेला आहे. बघा मी पॅन ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये मी हे तूप टाकते. चांगला आपला तुपामध्ये ना चांगला भाजून घ्यायचा रवा. हे बघा तूप गरम झाले. आता मी हा रवा आहे ना हा टाकते याच्यामध्ये. चांगला तांबूस होईपर्यंत आपण भाजून घ्यायचा, मग मस्त होतो फणसाचा शिरा. हा बघा चांगला तांबूस कलर येईपर्यंत मी चांगला भाजलेला आहे. आता मी हा काढून घेते. हा बघा रवा भाजून घेतलेला आहे. आता हे बघा फणसाचे गरे ना मी ह्याच्यामध्ये बारीक करून घेतले बघा. हे बघा एवढे बारीक करून घ्यायचे, जास्त बारीक नाही करायचा. हे बघा मी आता हे एवढे बारीक करून घेतलेले आहे, तुम्हाला दाखवते आता सुरीनी. हे बघा जास्त नाही बारीक करायचं. हे बघा मी पॅन ठेवलं आहे, याच्यामध्ये ना मी एक ग्लास पाणी टाकते. पाणी चांगलं उकळल्यावर ना मग आपण याच्यामध्ये फणसाच्या गराचा शिरा करूया. हे बघा एक चमचा मी तूप टाकते पाण्यामध्ये, छान होतो मग शिरा. बघा तुम्ही असं करून. हे बघा पाणी ना उकळलेलं आहे, त्याच्यामध्ये बघा मी चार वेळा जायफळ आणि वेलचीची पावडर टाकते. तुम्हाला जर काजू बदाम वगैरे टाकायचं असेल तुम्ही टाकू शकता. माझ्याकडे जे होतं ते मी टाकलं. आता याच्यामध्येच मी साखर टाकून घेते. हा वेगळा शिरा आहे, कारण फणसाच्या गराचा शिरा आहे म्हणून मी आधी साखर टाकून घेतलेली आहे. हा बघा हा आता ना मी भाजून घेतलेला रवा आहे, हा टाकते. हे बघा चांगला मंद आचेवर शिजवून घ्यायचा आणि सुट्टा सुट्टा असा करायचा. आपण चांगला तुपामध्ये भाजला ना मग मस्त सुट्टा होतो. हा बघा किती मस्त झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी फणसाचे गरे घालते. हे आपण बारीक करून घेतलेले आहेत ना हे फणसाचे गरे, हे बघा हे टाकायचे. इतका भारी शिरा होतो ना फणसाचा गऱ्याचा, तुम्ही करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक पण करा.
अशा प्रकारे बनवू आपण. मी जसा बनवलं ना असा बनवा बघा आणि मस्त एक नंबर मुलांना पण आवडेल. फणसाचे गरे ज्यांना आवडत नाही ना त्यांना हा शिरा नक्की आवडेल. तुम्ही करून बघा. बघा किती कलर पण छान आलेला आहे आणि मग किती मऊ लुसलुशीत असा फणसाच्या गराचा शिरा झालेला आहे. बघा किती मस्त झाला आहे, बघा छान. हा बघा फणसाच्या गराचा शिरा तयार झालेला आहे बघा. आणि अशा पद्धतीने तुम्ही करा. हा बघा फणसाच्या गराचा शिरा तयार झालेला आहे. आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि अशा पद्धतीने तुम्ही घरी बनवून बघा, एक नंबर होतो.
आणि सबस्क्राईब करा.
आणि कमेंट करून नक्की सांगा कसा झाला तो. चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.